नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आज एक मैदान होत आहे, औंढी कराड या भागामध्ये मैदान होतं आहे. ते मैदान असेल <clears throat> आदतचं आणि दुसऱ्याचं मैदान असेल. त्या मैदानामध्ये आदतमधले छत्तीस गट आपल्याला पळताना दिसणार आहेत आणि दुशामधील एकोणीस गट असे पळताना दिसणार आहेत. अ, या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवलीकर कल्याण यांचा मथुरचं आणि त्यांच्या मथुरच्या धावणीमध्ये एक आदतमधला एक नंदी आहे सर्जा एक हजार एक आपल्याला आज औंढी या ठिकाणी पळताना दिसणार आहे. अ, त्याची चिठ्ठीसुद्धा निघालेली आहे. राहु राहुल दादा यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजे आता सर्जाच पळताना दिसेल. मथुर काय एवढ्या अ, छोट्या मैदानामध्ये कधी पळताना दिसत नाही आणि पळणारही नाही, त्यांनी सांगितले मोठ्यामध्येच पळेल मथुर आपला. अ, बघूया अ, आज मैदानामध्ये सर्जा एक हजार एक कोणत्या गटामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. सर्जा जी चिठ्ठी आहे ते आपल्याला दुसऱ्याच्या जे आदत आणि दुसऱ्याचं मैदान आहे, आदतचे जे छत्तीस लॉट होतील, त्याच्यानंतरनं दुसऱ्याचे लॉट होतील. दुशामधले जे त्याचा पैरा कोण आहे माहीत नाही आपल्याला. अ, पैरा असेल एक टॉपचाच पैरा असेल किंवा अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचा सुद्धा असू शकतो नंदी बरं का, त्यांचासुद्धा नंदी टॉपलाच पळतोय. मला असं वाटते अच्युत ड्रायव्हर यांचा जो नंदी आहे आणि सर्जा एक हजार एक ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. कारण की अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांच्या अ, नंदीने मागच्या वेळेस एक नंबर केला होता आणि चांगली मुलाखतसुद्धा पडलेली होती. अ, ती मुलाखत जाऊन बघा, के जी बैलप्रेमी अ, यांचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती अच्युत ड्रायव्हर यांची मुलाखत त्यांनी घेतलेली होती. त्या तिथे एक नंबर केला होता अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांच्या. मला असं वाटतंय की सर्जा एक हजार एक अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांच्या नंदीसोबत पळेल. आता इकडं पण चिठ्ठी निघाली आणि तिकडं पण चिठ्ठी निघाली आहे. सर्जाच्या नावाने चिठ्ठी चार नंबर गटामध्ये दिसलेली आहे, चार नंबरमध्ये आहे दुसऱ्यामध्ये. आता बघूया काय कमाल होते. सर्जा खूप दिवसांनी पळतोय, कारण की तो सुद्धा एक मथुरचं नाव हळूहळू हळू चालवलंच पाहिजे त्याने. मथुर पळतोय, मथुरची जागा घेऊ नाही शकत, परंतु एक मथुरच्या अ, ज्यावेळेस मथुर अ, पळतोय पळतोय परंतु त्याचं बी थोडंसं आता वय चाललं आहे, वय होतं आलेलं आहे. त्याच्यामुळे राहुल दादा यांचा एक हुकुमी एक्का आहे आदतमधला सर्जा, त्याने सुद्धा कमाल करावी, त्याने सुद्धा थोडंसं दाखवून द्यावं की तो सुद्धा मथुरच्या धावणीतला आहे, काय करू शकतो, राहुल दादांच्या धावणीतला आहे, काय करू शकतो. बघूया हा काय कमाल करतोय. आज गट क्रमांक चारमध्ये चिठ्ठी निघालेली आहे दुसऱ्याच्या मैदानामध्ये औंढीमध्ये. बघूया काय करतोय हा कमाल सर्जा एक हजार एक. मला असं वाटतंय की अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांच्याच अ, नंदीसोबत असेल. बघूया काय होतंय काय नाही. आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये रुस्तमय हिंद केसरीचं जे मैदान झालं होतं, बकासूर आणि म म काय महिब्याची जोडी पळाली होती, त्यातला तो महिब्या जो आहे सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या आज आपल्याला पळताना दिसणार आहेत. कारण की तिथं कराड भागामध्ये जे मैदान होतात ना ते काळ्या मैदाना काळ्या मातीचे मैदान होतात. आणि सदाभाऊ मास्तर रेठरेकरांनी सांगितले की महिब्या इथून पुढे काळ्या मातीच्याच रानामध्ये पळेल. ज्यावेळेस कटणाचं रान असेल त्यावेळेस महिब्याला थोडंसं पळताना अडचण येते. तुम्हाला माहितीच आहे तो दुखापतीमध्ये होता, दुखापतीतून आता तो सावरतोय आणि सावरतोय सावर सावरतोय म्हणजे तो झालाय पूर्णपणे बरा, पळतोय, परंतु आता रिस्क नाही त्यांना घ्यायची. एकदा नाही दोनदा वेळा असं झालेलं आहे, त्याच्यामुळे आता महिब्याच्या बाबतीत ती रिस्क घेणार नाहीत. कितीही मोठं मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये त्यांनी आता बघितलं तुम्ही पुसेगावचं एवढं मोठं मानाचं मैदान होतं, तिथं महिब्या नव्हता पळवला त्यांनी, कारण की त्यांना बैल महत्त्वाचा आहे, त्यांचा नंदी महत्त्वाचा आहे. आज महिब्या कोणासोबत पळू शकतो बघूया. महिब्या जो आहे तो आपल्याला गट क्रमांक एकमध्ये चिठ्ठी निघालेली आहे आदतमध्ये महिब्याची. महिब्या आपल्याला आदतमध्ये पळताना दिसेल किंवा त्यांचा चिक्या, जो चिक्या नावाचा जो नंदी आहे सदाभाऊ मास्तर यांच्या दावणीला चिक्या आणि महिब्या या दोघांच्यापैकी चिठ्ठी त्यांची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक एकमध्ये आणि गट क्रमांक पस्तीसमध्ये सदाभाऊ मास्तर रेठरेकरांची चिठ्ठी निघाली. मला असं वाटतं गट क्रमांक एकमध्येच पळेल. बघूया महिब्या आज कशा पद्धतीनं पळतोय. खूप स्पीड आहे महिब्याला, कारण की तुम्हाला माहिती आहे काय टॉपचं नियोजन असतं त्यांचंसुद्धा आणि टॉपलाच नंदी पळतो हा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. खूप छान पळतो. आजच्या गाडीवरती ड्रायव्हर असतील अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. बघूया अच्युत ड्रायव्हर काय कमाल करतायत, कारण की त्यांचासुद्धा नंदी पळणार आहे आज. आज खूप सारे छान नंदी पळतील. भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांच्यासुद्धा नावाने चिठ्ठी आहे. बघूया त्यांचासुद्धा नंदी काय कमाल करतोय. <clears throat> बकासूरच्या दावणीचा महाराज वगैरे कोणी नाही येणार, चिठ्ठी वगैरे काही निघालेली नाही आहे. खूप साऱ्या शुभेच्छा मी देतोय आज एक हजार एक सर्जाला, कारण की खूप दिवसांनी तो पळतोय. खरंच तो गुलालामध्ये असला की थोडंसं बरं वाटतं. खूप त्याचे फॅन्स आहेत. आदतमधला सर्जा आहे, कमाल करतोय, कसं कसा पळ कशा पद्धतीने पळतोय, चांगला पळतोय आणि त्याला एक चांगल्या पायरीची गरज आहे, कारण की त्याच्याकडे स्पीड कमालीचं आहे. बघूया औंढी मैदान जे आहे ते आता चालू होईल, कराड भागामध्ये मैदान आहे ते. धन्यवाद.